नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पुणे ग्रामीण पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीसच्या लेखी परीक्षेसाठीचं उमेदवारांना जे सूचना आलेल्या आहेत त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये रिक्त असलेल्या चारशे अठ्ठेचाळीस पदांकरता पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या पाच हजार पाचशे चौवेचाळीस उमेदवाराची यादी वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कार्यालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सन दोन हजार बावीस तेवीसमधील पोलीस शिपाई पदाच्या भरतीसाठी ज्या मराठा समाजातील उमेदवारांनी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस प्रवर्गातून आवेदन अर्ज सादर केले आहेत, त्यांना मा अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्याकडील जाहिरात क्रमांक पोलीस महानि संचालक प्रशिक्षण पोलीस शिपाई पो भरती दोन हजार बावीस तेवीस पत्र क्रमांक दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रानुसार देण्यात आलेल्या निर्देशानुसार मराठा समाजातील उमेदवारांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ए डब्ल्यू एस प्रवर्गाऐवजी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग E S E B C, इतर मागासवर्ग ओ बी सी, अराखीव ओपन यापैकी एक प्रवर्गाची निवड करून सदर प्रवर्गासाठी आवश्यक असलेले कागदपत्र एक महिन्याच्या मुदतीच्या आत देण्याबाबत कळवण्यात आलेले आहे. त्याप्रमाणे मराठा समाजाच्या उमेदवाराकडून आर्थिक दुर्बल घटक म्हणजे ए डब्ल्यू एस घटकातील ऐवजी सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग एस ई बी सी किंवा ओ बी सी किंवा ओपन यापैकी एक तुम्हाला हमीपत्र संबंधित उमेदवारांना भरून दिले आहेत. त्याच्या संदर्भातला आलेला पण अपडेट याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. पोलीस शिपाई भरती जी आहे पु पुणे ग्रामीण त्यांच्या संदर्भातला आलेला अपडेट आहे आणि लेखी परीक्षेसाठी पात्र झालेल्या उमेदवाराच्या नावाची यादी अशा प्रकारे प्रसिद्ध झालेली आहे. उमेदवाराचं ॲप्लिकेशन नंबर, चेस्ट नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव आहे, त्यानंतर प्रवर्ग आहे, दिनांक आहे, त्यानंतर कॅटेगरी आहे, टोटल मार्क्स जे आहेत मैदानीचे, तर त्याच्या संदर्भातलं याचं पी डी एफ जे आहे तर मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करून घ्या. पुणे ग्रामीण पोलीस शिपाईच्या लेखी परीक्षेसाठी पात्र झालेल्या उमेदवाराच्या नावाची यादी अशा प्रकारे ही प्रसिद्ध झालेली आहे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी. तुमची डेट ऑफ बर्थ जे आहे तर याची लेखी परीक्षेचं डेट जे आहे तर ते आल्याच्यानंतर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईल. धन्यवाद.